श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या मनाला शांती देणाऱ्या आणि मनामध्ये सकारात्मक विचार निर्माण करणाऱ्या संदेशामध्ये सर्व भक्तांचं मनापासून स्वागत आहे. ज्या भक्तांच्या कानावर आजचा हा स्वामी संदेश पडणार आहे त्या सर्व भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. फक्त स्वामींच्या चमत्कारावर श्रद्धा ठेवा, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा आणि आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांच्या चरणावर पूर्ण श्रद्धा ठेवणाऱ्या प्रत्येक भक्ताला आयुष्यात केवळ शांती, आनंद आणि समाधान लाभतं. कारण जेव्हा आपण मनापासून प्रार्थना करतो तेव्हा स्वामी आपल्या सर्व दुःखांचं ओझं स्वतःवर घेतात आणि आपल्या जीवनाचा मार्ग सुखकर करतात. मग ते कोणत्याही संकटांचं रूप असो, स्वामींच्या कृपेने प्रत्येक संकट पार होऊन आयुष्य नवा आनंद घेऊन येतं. तुमच्या आयुष्यातील दुःखाचं सावट आता स्वामी समर्थांच्या दिव्य आशीर्वादाने कायमचं नष्ट होईल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप काळ संघर्ष केला आहे ते आता एका चमत्काराच्या रूपाने तुमच्या समोर येतील आणि ज्या व्यक्तींनी तुमचं मन दुखावलं ते आता स्वतःहून तुमचं भलं करण्यासाठी पुढे येतील. कारण परमेश्वराच्या नियतीने नेहमी सत्याचा विजय असतो. स्वामी समर्थ म्हणतात की तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. फक्त तुम्ही तुमचं काम योग्य रीतीने आणि प्रामाणिकपणे करत राहा. त्यामुळे आता जे कठीण काळ तुमच्या जीवनात आहे तो कठीण काळ देखील आता संपणार आहे. कारण तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना स्वामी समर्थांच्या कृपेने यश मिळेल आणि तुमचं आयुष्य सुख, समाधान आणि समृद्धीने भरलेलं असेल. तुमच्या कुटुंबावर आता तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या घरावर परमेश्वराच्या आशीर्वादाचं छत्र आहे. त्यामुळे ज्या गोष्टींनी तुमचं जीवन अडचणीत आणलं होतं त्या लवकरच नष्ट होतील. मोठ्या आनंदाची एक गोड बातमी तुमच्या दारी येत आहे आणि तुमच्या जीवनात ज्या लोकांनी तुमचं मन दुखावलं तेच आता तुम्हाला आनंद मिळवून देतील. कारण देव प्रत्येक कर्माचं फळ वे योग्य वेळी देत असतात. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं भविष्य अतिशय उज्ज्वल होणार आहे. कारण जिथे स्वामींची कृपा असते तिथे कोणतंही संकट फार काळ टिकू शकत नाही. तुम्ही ज्या आर्थिक किंवा वैयक्तिक समस्यांमध्ये सध्या अडकलेले आहात ते आता चमत्कारिक पद्धतीने दूर होतील आणि तुमचं घर सुख शांतीने भरलेलं असेल, जिथे केवळ आनंदाचा प्रवाह असेल.
तुमचं आयुष्य ज्या अंधाराच्या छायेखाली गेलं आहे ते आता स्वामी समर्थांच्या दिव्य प्रकाशाने उजळून जाईल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजपर्यंत प्रयत्न करत होतात त्या गोष्टी आता तुम्हाला मिळतील. तुमचं मन आणि आत्मा पूर्णतः शांत आणि समाधानी होईल, कारण स्वामी समर्थांच्या कृपेने केवळ चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. स्वामी समर्थ म्हणतात की तुमचं दुःख तात्पुरतं आहे, पण तुमच्या आनंदाचा काळ फार काळ टिकणार आहे. त्यामुळे ज्या गोष्टींनी आजपर्यंत तुमचं मन निराश केलं त्या आता तुमच्या आयुष्यातील सर्वात आनंददायी क्षणांमध्ये रूपांतरित होतील आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित आणि समृद्ध बनेल. तुमचं संपूर्ण कुटुंब आता स्वामी समर्थांच्या छत्राखाली सुरक्षित आहे, जिथे कोणत्याही वाईट गोष्टींचं स्थान नाही. तुमच्या मेहनतीचं फळ लवकरच तुम्हाला मिळेल आणि तुमचं जीवन एका नव्या आनंदाने आणि समाधानाने भरून जाईल, ज्यामुळे तुमच्या घरात सतत चांगल्या गोष्टींचा वावर असेल. तुमच्या प्रत्येक इच्छेला आता स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनाचा आकार मिळणार आहे आणि ज्या गोष्टींसाठी तुम्ही आजवर प्रयत्न करत आलात ते आता एका चमत्काराच्या रूपाने तुमचं जीवन उजळून टाकतील. तुमचं आयुष्य केवळ यशस्वीच नाही तर प्रेरणादायक होईल, कारण देवाने तुमच्यासाठी सर्वोत्तम नियती ठरवली आहे. तुमच्या मनात ज्या गोष्टींबद्दल शंका किंवा भीती आहे त्या आता स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने पूर्णतः नष्ट होतील. तुमचं मन शांत आणि सुखकर होईल, कारण देव तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत आहे आणि तुमचं रक्षण करत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात आता आनंदाचं आणि शांतीचं राज्य असणार आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही जे काही आजपर्यंत गमावलं आहे ते आता दुप्पटीने परत मिळणार आहे. तुमच्या प्रार्थनेचं उत्तर लवकरच एका सुखदायक अनुभवाच्या रूपेने तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला केवळ चांगल्या गोष्टींचा सामना आता करावा लागेल, कारण तुमचं भविष्य आता देवाच्या हातामध्ये आहे. तुमचं आरोग्य, मनशांती आणि आर्थिक स्थिती आता पूर्णपणे सुधारेल, कारण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सर्व क्षेत्रामध्ये तुम्हाला यश आणि समाधान मिळेल. ज्या गोष्टी तुमच्यासाठी अडथळा होत्या त्या आता चमत्कारिक पद्धतीने दूर होतील आणि तुमचं जीवन एका सा सकारात्मक दिशेने मार्गक्रमण करेल. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात की मी माझ्या भक्तांच्या प्रत्येक समस्येचं समाधान करतो. फक्त भक्तांचा विश्वास असायला हवा. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आता स्वामी समर्थ महाराज दूर करणार आहे. जिथं दुःख होतं तिथे आता आनंद येणार आहे, कारण देवाच्या कृपेने प्रत्येक भक्ताचं जीवन समाधानाने भरलेलं असतं.
तुमचं आयुष्य आता परमेश्वराच्या पवित्र आशीर्वादाने उजळून जाईल आणि ज्या गोष्टी आजवर तुम्हाला नकारात्मक वाटत होत्या त्या आता सकारात्मक रूप घेऊन तुमचं जीवन बदलून टाकतील. तुमचं कुटुंब, तुमचा व्यवसाय आणि तुमचं मानसिक आरोग्य हे सर्वच दृष्टीने उन्नतीच्या मार्गावर जाईल. स्वामी समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना करा. जिथे तुमच्या कृपेचा हात असतो तिथे कोणतंही संकट न टिकता केवळ चांगल्या गोष्टी घडतात. म्हणून स्वामींना प्रार्थना करा की हे स्वामीराया, माझ्या जीवनातील सर्व वाईट गोष्टींचा अंत करा, मला सुखाचा अनुभव द्या. मी ज्या चुका केल्या त्या चुकांची मी आपल्याकडे माफी मागतो आहे. कृपया माझ्या सर्व चुकांना माफ करा आणि मला सद्बुद्धी द्या की मी प्रत्येक कार्य चांगल्या पद्धतीने करू शकतो. मला आपल्या सेवेची भरभरून संधी द्या, जेणेकरून माझा प्रत्येक श्वास, माझा प्रत्येक क्षण हा तुमच्या नामामध्ये दंग असेल. हे स्वामीराया, मी आपल्याकडे मनापासून प्रार्थना करत आहो की सतत तुमचं मार्गदर्शन माझ्यासोबत असू द्या, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या आणि जे काही वाईट माझ्या जीवनामध्ये घडत असेल ते सर्व संपवून मला चांगल्या दिवसांची अनुभूती द्या. माझ्या कुटुंबाचं रक्षण तुम्ही सतत करा. तुमची छत्रछाया माझ्या कुटुंबावर नेहमी असू द्या. अशी प्रार्थना नेहमी आपण स्वामींकडे करायला हवी. ज्या गोष्टी तुमच्या जीवनात घडणार आहेत त्या गोष्टी लवकरच तुम्ही तुम्हाला समजणार आहेत. म्हणून आता फार काळ तुम्हाला संघर्ष करावा लागणार नाही. येणारे दिवस तुमच्यासाठी खूप सकारात्मक असणार आहे. स्वामींचा हा दिव्य सकारात्मक संदेश जे शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्यांच्या कुटुंबाचं रक्षण साक्षात स्वामी समर्थ महाराज करणार आहेत. म्हणून आजचा हा संदेश मन लावून आणि पूर्ण विश्वासाने शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनात लवकरच एक अशी घटना घडेल जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. कारण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं कुटुंब आता सुख शांतीने भरलेलं असेल आणि तुमचं भविष्य ताज्या आनंदाने आणि समृद्धीने परिपूर्ण होईल. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुमच्या धैर्याचा सन्मान केला ते आता तुम्हाला त्या सर्व गोष्टींचं उत्तर देऊन तुमच्या आयुष्यात खूप मोठं परिवर्तन घडवतील. कारण स्वामींच्या कृपेने तुमचं आयुष्य चांगल्या वळणावर जात आहे. स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा तुम्ही प्रेमाने आणि विश्वासाने कर्म करता तेव्हा परमेश्वर तुमच्यावर कृपाळू असतो. म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येवर विजय मिळवून ते सोडवण्यासाठी स्वामींच्या आशीर्वादांची आवश्यकता आहे.
आणि त्यांच्या प्रभावामुळे तुमचं कुटुंब सुखी होईल. तुमच्या जीवनात ज्या अडचणी आहेत त्या स्वामी समर्थांच्या कृपेने दूर होणार आहेत, कारण तुमच्या हातात असलेली मेहनत आणि देवाच्या आशीर्वादाने तुम्हाला एक चमत्कारिक पद्धतीने यश प्राप्त होईल आणि तुमचं घर आनंदाने भरून जाईल. तुमच्या मनात ज्याही चिंता आहेत त्या सर्व स्वामी समर्थांच्या चरणांवर ठेवून त्यांचा आशीर्वाद घेत घेत तुम्हाला जीवनातील आनंद आणि शांततेचं खरं रूप समजेल. कारण स्वामींच्या कृपेने तुमचं घर, कुटुंब आणि जीवन एका नवीन उंचीवर पोहोचेल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी संघर्ष करत आहात त्या आता स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात सहजपणे समाविष्ट होतील आणि तुमचं आयुष्य नवा आनंद, समृद्धी आणि सुख मिळवून सर्व संकटांवर मात करेल. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील आणि प्रत्येक चरणामध्ये तुमचं मार्गदर्शन करत तुम्हाला आयुष्यात उत्तम दिशा दाखवेल. ज्यावेळेस तुम्हाला समजणार नाही असे संकट येतील त्यावेळी स्वामींचा हात तुमच्या पाठीवर असेल आणि तुमचं जीवन सुखद आणि शांत बनेल. तुमचं जीवन ज्या अशा परिस्थितीत अडचणींमध्ये आहे त्या सर्व समस्या लवकरच दूर होतील आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य सुरक्षित आणि समृद्ध होईल, कारण परमेश्वर नेहमीच त्यांच्या भक्तांना उत्तम फळ देतात. तुमच्या कुटुंबाला असलेली सुखशांती आणि तुम्ही चुकलेल्या सर्व गोष्टींचं पुनर्निर्माण स्वामींच्या दिव्य कृपेने होईल आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य एकदम उजळून जाईल, जिथे प्रेम, विश्वास आणि आदर यांचा वास असतो. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन सुसंगत होईल आणि तुमचं कुटुंब सुखी, समाधानकारक आणि चांगल्या स्थितीत राहील, कारण देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्रत्येक क्षणाला तुमच्या आयुष्यात असतील. तुमच्या प्रयत्नांना आणि तपश्चर्येला स्वामींच्या कृपेने चांगलं फळ मिळेल आणि तुमचं जीवन आध्यात्मिक उंचीवर पोहोचेल. ज्या गोष्टी तुम्हाला वाटत होत्या की त्यांचा कधीही तुमच्या जीवनात समावेश होणार नाही, आता त्या तुम्हाला सहजपणे प्राप्त होईल. स्वामींची कृपा तुमच्यावर नक्की होईल. फक्त हा स्वामींचा सकारात्मक संदेश अर्धवट सोडू नका. तुमच्या जीवनात असलेल्या सर्व अडचणी आणि समस्यांना परमेश्वराच्या आशीर्वादाने थांबवून स्वामींच्या साहाय्याने तुमचं भविष्य चांगलं आणि आनंददायक होईल. स्वामींच्या चरणांवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक गोष्टीला तत्त्वज्ञान आणि धैर्याने सामोरे जा, कारण ते तुम्हाला तुमच्या कर्मांच्या फळांना अनुभव देणार आहेत आणि तुमचं जीवन उजळवणार आहेत.
तुमच्या जीवनातील एक नवा आरंभ आता होणार आहे, कारण स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्यासोबत असतील आणि तुम्हाला आनंद, प्रेम आणि शांती मिळवून देतील. ज्या गोष्टींवर तुमचं मन अडकलं होतं त्या सर्व गोष्टी स्वामींच्या कृपेने लवकरच दूर होतील आणि तुमचं जीवन सुसंगत, आनंदी आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अधिक पूर्ण होईल. तुमचं भविष्य स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धीने भरलेलं असेल, कारण तुमचं जीवन एक चमत्कारिक बदल घडवून तुमचं आयुष्य एका नव्या शिखरावर पोचेल. तुम्हाला स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळाल्यावर तुमचं जीवन एका नव्या वळणावर जाईल, जिथे तुमचं कुटुंब आणि प्रियजन तुमच्यासोबत सदैव आनंदी राहतील. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन आध्यात्मिक, भौतिक आणि मानसिक दृष्टिकोनातून समृद्ध होईल आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या कुटुंबासाठी एक छान वळण घेईल. तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाचा प्रकाश सर्वत्र पसरलेला असेल आणि त्यांची छाया तुम्हाला सुरक्षित ठेवून तुमच्या इच्छांना पूर्ण करेल. तुमचं आयुष्य जे कधीच पूर्ण होणार नाही असं वाटत होतं, त्यात स्वामींच्या कृपेने नवीन आशा आणि आनंदाचा किरण येईल, ज्यामुळे तुमचं कुटुंब सदैव सुखी आणि समृद्ध राहील. जीवनामध्ये जेव्हा केव्हाही आपल्याला काहीतरी वाईट गोष्टींचा सामना करावा लागतो तेव्हा तेव्हा परमेश्वराची साथ आपल्याला असते आणि त्या वाईट गोष्टीवर आपण सहजपणे मात करू शकतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, परमेश्वर हे आपल्याला सहाय्य करण्यासाठी येत असतात, आपल्याला चांगला मार्ग दाखवण्यासाठी येत असतात. कधीकधी आपल्याला वाटतं की हा मार्ग खडतर आहे म्हणून आपण तो मार्ग स्वीकारण्यास नकार देतो. पण लक्षात ठेवा, स्वामी तुमच्या जीवनात असा मार्ग निवडतात जो मार्ग जरी खडतर वाटत असला तरी तो तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे नेणारा असतो. म्हणून तोच मार्ग स्वीकारा जो सत्याचा असेल. प्रामाणिकपणे कुठलंही काम करा, त्या कामाचं फळ तुम्हाला परमेश्वर नक्की देतील. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन बदलून जाईल आणि ज्या गोष्टी तुम्ही कधीच साध्य करू शकत नाही असं तुम्हाला वाटत होतं ते आता तुमच्या हातात येतील. तुमच्या प्रत्येक कार्याला देवाचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमचं घर केवळ सुखाने, प्रेमाने आणि शांततेने भरून जाईल. तुम्ही जितके स्वामींच्या चरणांमध्ये निष्ठा आणि श्रद्धा ठेवाल तितकेच देव तुमच्या जीवनात असलेल्या प्रत्येक संकटावर विजय मिळवून देतील आणि तुमचं कुटुंब एक अशी समृद्ध अनुभवेल जी कधीही कुठल्या वादळात हरवणार नाही. तुम्हाला जर यश हे तात्काळ नको असेल तर देवावर श्रद्धा ठेवा. हळूहळू तुम्हाला असं यश मिळेल की जे कधीच संपणार नाही.
तात्काळ मिळालेली गोष्ट फार काळ टिकत नाही, म्हणून मोह आणि कुठली अशी आशा ठेवू नका की जी चुकीची आहे. मोहाने आणि चुकीच्या आशेने तुम्ही एखादी गोष्ट सहजासहजी आणि लवकर मिळवाल, परंतु त्या गोष्टीचा तुमच्या भविष्याला उपयोग होणार नाही. म्हणून जे परमेश्वराने दिलं आहे त्यामध्ये समाधान माना आणि येणाऱ्या गोष्टींचं स्वागत करा. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य पूर्णपणे उजळून जाईल, कारण परमेश्वराची कृपा त्याच भक्तांवर असते जे भक्त स्वामी समर्थांच्या मार्गावर विश्वास ठेवतात. तुम्हाला सर्व अडचणींवर मात करून नवा आनंद मिळेल, ज्यामुळे तुमचं आयुष्य एक असा सुखाचा अनुभव अनुभवेल ज्याची तुम्हाला खूप दिवसांपासून प्रतीक्षा होती. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने अधिक सुंदर आणि समृद्ध होईल आणि तुमचं कुटुंब आता एक नवा आनंद अनुभवेल, कारण स्वामींच्या आशीर्वादाने सर्व दुःख, अडचणी आणि चिंता दूर होऊन तुमचं जीवन एका प्रकाशात भरून जाईल. जेव्हा तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाचा अनुभव घ्याल तेव्हा तुमचं आयुष्य एकदम परिवर्तनशील होईल, कारण त्यांच्या दिव्य कृपेने तुमचं जीवन एक नवा एक नवीन दिशा आणि आनंदाची कक्षा प्राप्त करेल. तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नांची आणि शंकांची उत्तरं स्वामी तुम्हाला त्यांच्या कृपेने देतील आणि ज्या गोष्टींचा तुम्हाला कितीही काळ ज्या गोष्टींसाठी थांबलेले होते ते आता चमत्कारिक पद्धतीने तुमच्या समोर येतील. स्वामींच्या मार्गदर्शनाने तुमच्या जीवनात एका अशा व्यक्तीचं आगमन होणार आहे जी व्यक्ती सकारात्मक असेल, जी व्यक्ती तुमचं भविष्य घडवण्यासाठी तुम्हाला वेळोवेळी मदत करेल, जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल आणि तुम्हाला अशा वळणावर नेईल जिथे तुम्हाला फक्त तुमचं यश नाही तर सर्व काही स्पष्टपणे दिसेल. म्हणून अशा व्यक्तीची तुम्हाला साथ लाभणार आहे. स्वामी कधीही कोणत्याही रूपात चमत्कार करतात, त्या चमत्काराला ओळखायला शिका. जर तुमच्या आयुष्यात असे व्यक्ती असतील जे तुम्हाला नेहमी मदत करतात, नेहमी तुमच्या संकटांच्या वेळी धावून येतात, तर ते व्यक्ती देवानेच पाठवलेले असतात. आपल्या जीवनात जे काही चांगलं घडतं ते देवाच्या कृपेने घडत असतं, म्हणून प्रत्येक वेळी देवाचे आभार मानायला विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य हसत हसत पुढे जाईल आणि ज्या गोष्टी तुमचं भविष्य अंधार अंधकारमय वाटत होत्या त्या आता एका चमत्कारिक पद्धतीने सोडवून तुमचं जीवन उजळून टाकतील. तुमच्या आयुष्यात जो काही त्रास किंवा चिंता होती तो आता स्वामींच्या कृपेने सर्व काही संपणार आहे, कारण स्वामींचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या घरावर कायमस्वरूपी राहणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीच स्वामींची सेवा सोडू नका. दिवस वाईट असो किंवा चांगले असो, स्वामींची कृपा तुमच्यावर असेल. फक्त लक्षात ठेवा, स्वामींची सेवा कधीच सोडू नका. कारण ज्या भक्ताने एकदा स्वामींची सेवा करण्याचा निर्णय घेतला तो भक्त कधीच माघारी फिरत नाही. म्हणून दिवस कसेही असो, संकटे येवो अगर ना येवो, परंतु स्वामींची सेवा, स्वामींचा जप कधीच सोडू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात एक चमत्कारिक बदल घडून येईल, जिथे तुम्ही प्रगती आणि समृद्धीच्या मार्गावर जाऊन तुमचं भविष्य नवीन रंगात दाखवता येईल. आणि ज्या गोष्टींसाठी तुम्ही कष्ट घेतले आहे त्या गोष्टी सहज आता तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुमच्या प्रयत्नांना आणि तुमच्या मेहनतीला स्वामींच्या आशीर्वादाने खूप मोठं यश प्राप्त होणार आहे. कारण देवाच्या कृपेने तुमचं जीवन एक नवीन दिशेला जाणार आहे, जिथे तुम्हाला तुमच्या कष्टांचं आणि मेहनतीचं फळ मिळेल. स्वामींच्या आशीर्वादाच्या छायेखाली तुमचं घर, कुटुंब आणि जीवन हे सुरक्षित सुरक्षित आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण आणि समस्या स्वामींच्या कृपेने लवकरच दूर होणार आहे. ज्या गोष्टींची तुम्ही आशा सोडून दिली होती त्या गोष्टीसुद्धा अचानकपणे तुमच्या समोर येऊन उभ्या राहतील. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्या, कारण स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला ज्या गोष्टी कधी साध्य होऊ शकत नव्हत्या त्या आता साध्य होतील, तुमच्यापर्यंत पोचतील आणि तुमचं भविष्य त्या गोष्टी उजळून टाकतील. स्वामींच्या दिव्य कृपेने तुमचं जीवन बदलून जाणार आहे आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायम राहणार आहे. तुमच्या मनात असलेल्या चिंतेचा आणि शंकेचा आता नाश होणार आहे. काळजी करू नका, येणारा काळ तुमच्यासाठी खूप लाभदायक असणार आहे. जेव्हा केव्हाही तुम्हाला स्वामींची मदत लागेल तेव्हा तेव्हा स्वामी तुमच्या मदतीसाठी धावून येतील. चिंता करू नका, आजचा हा संदेश तुमचं जीवन बदलणार आहे, तुमच्या जीवनात अद्भुत चमत्कार घडवणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं आयुष्य एका अशा प्रकारे वळणार आहे की जिथे तुम्ही कधी विचारसुद्धा केला नव्हता. कारण आता जरी आपल्या जीवनात संघर्ष चालू असला तरी एक काळ असा येतो की संघर्षाचा शेवट होतो आणि सुखाचे दिवस सुरू होतात. तो काळ आता लवकरच जवळ आला आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं घर आणि जीवन एक सुखी, समृद्ध आणि आनंददायी भविष्य नेईल, कारण त्यांचे आशीर्वाद तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे तुमचं कुटुंब हे प्रेमाने आणि सह सहभागाने भरलेलं असेल.
स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका दिव्य मार्गावर जाईल, जिथे तुम्ही ज्या गोष्टींसाठी धडपडत होतात त्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत सुलभपणे आणि चमत्कारिक पद्धतीने पोहोचतील आणि तुमचं कुटुंब एक नवा आनंद आणि समृद्धी अनुभवेल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एक नवीन आशा आणि विश्वास घेऊन पुढे जाईल, कारण त्यांच्या आशीर्वादाने तुमचं कुटुंब एक प्रेमपूर्ण, सुखी आणि समृद्ध वातावरण अनुभवेल. स्वामींच्या कृपेने तुमचं घर आणि कुटुंब एक सुंदर आणि समृद्ध वातावरण अनुभवेल, कारण त्यांच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एक नवं वळण घेईल आणि तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. तुम्ही ज्या गोष्टी कधीच साध्य करू शकता असं वाटत होतं ते आता तुमच्यापर्यंत सहजपणे आणि चमत्कारिक पद्धतीने पोहोचतील, कारण स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन समृद्धीने भरलेलं असेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन ज्या कठोर मार्गावर चालत होतं तो मार्ग आता एका सुखद आणि शांततेच्या मार्गावर बदलेल आणि तुम्हाला ज्या गोष्टींसाठी तपश्चर्या करावी लागली होती त्या सर्व गोष्टी देवाच्या आशीर्वादाने प्राप्त होतील. स्वामींच्या कृपेने तुमचं आयुष्य एका आशाप्रद वळण घेईल आणि तुम्ही जिथे ज्या गोष्टींसाठी खूप काळ प्रतीक्षा केली त्या गोष्टी आता तुमच्या जीवनात येण्याची खरी ठराविक वेळ आली आहे. स्वामींच्या दिव्य आशीर्वादाने तुमचं घर केवळ शांततेने नाही तर प्रेमाने सुद्धा भरलेलं असेल. जिथे वाद होते तिथे आता प्रेम असणार आहे, जिथे संकटे होते तिथे आता समाधान असणार आहे, जिथे वाईट काळ सुरू होता तिथे आता चांगला आणि समृद्धीचा काळ असणार आहे. त्यामुळे ज्या वाईट गोष्टी तुम्ही सहन केल्या त्या आता विसरून जा. भूतकाळामध्ये काय झालं याचा विचार करण्यापेक्षा आता आपल्याला वर्तमानामध्ये काय करायचं आहे याचा विचार करा. भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टींवर पडदा टाका. जेव्हा आपण भूतकाळामध्ये घडलेल्या वाईट गोष्टींचा अनुभव पुन्हा पुन्हा घेत असतो तेव्हा तेव्हा आपल्या मनात वाईट आणि नकारात्मक विचार घर करत असतात. म्हणून भूतकाळामध्ये घडलेल्या दुःखांना पुन्हा पुन्हा उजळणी देऊ नका. जे झालं आहे त्यावर पडदा टाका आणि जे आता करायचं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा माणूस एखाद्या वाईट क्षणातून बाहेर पडतो तेव्हा त्याला तो वाईट क्षण विसरणं खूप अवघड जातं. पण आता तुम्हाला तो वाईट क्षण विसरण्याशिवाय पर्याय नाही. कारण जर जीवनामध्ये पुढे जायचं असेल, काहीतरी प्रगती करायची असेल तर आपल्याला तो वाईट अनुभव विसरणं गरजेचं आहे. कारण आता तुमच्या जीवनात फक्त सुखाचा मार्ग येणार आहे.
जेव्हा तुम्ही तुमच्या सुखाच्या मार्गावर चालत असता तेव्हा जर तुम्ही पाठीमागच्या दुःखाचा विचार केला तर आहे त्या दुःखावरती देखील अडथळे निर्माण होण्यास सुरुवात होते. म्हणून कधीच वाईट विचार करत जाऊ नका. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांचाही विचार पुन्हा कधीच करू नका. जे तुमच्या जीवनात आहेत त्यांचा विचार करा. ज्यांनी तुम्हाला साथ दिली, वेळोवेळी तुमची मदत केली, वाईट काळामध्ये तुमची साथ दिली, त्यांचा विचार करा. कारण तेच लोक तुम्हाला शेवटपर्यंत साथ देणार आहे. जे लोक तुम्हाला सोडून गेली किंवा ज्यांनी तुम्हाला दुःख त्रास दिला त्या व्यक्तींचं फळ त्यांना नक्की मिळेल. परंतु तुम्ही त्यांच्या वाईटाचाही विचार करू नका आणि त्यांच्याबद्दल कुठलाच विचार करू नका. ते त्यांच्या मार्गाने जात आहेत, तुम्ही तुमच्या मार्गाने जा. तुमचा मार्ग हा स्वामींकडे जाणार आहे आणि त्यांचा मार्ग हा विनाशाकडे जाणार आहे. म्हणून त्यांच्या मार्गाकडे बघूही नका आणि त्याचा विचारसुद्धा करू नका. तुम्ही जो मार्ग आता निवडला आहे तो मार्ग खडतर जरी असला तरी हा तो तुमचा सत्याचा आणि प्रामाणिकपणाचा मार्ग आहे. ज्या मार्गावर चालताना कोणाला त्रास होणार नाही, कोणाचं मन दुखणार नाही किंवा कोणाचं वाईट होणार नाही, असाच मार्ग नेहमी निवडा. जीवनात खूप साऱ्या चुका झाल्या असतील तर त्या चुकांना आता विसरा. वर्तमानामध्ये कुठलीच चूक करू नका. स्वामींकडे सर्व माफ होतं, फक्त येणाऱ्या काळामध्ये आपण चांगलं कर्म करायला हवं. ज्या स्वामी भक्तांपर्यंत आजचा संदेश पोहोचला आहे त्या स्वामी भक्तांच्या मनात सर्व चांगले विचार निर्माण होतील. हा स्वामी संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.